दरम्यान चोवीस तासानंतर सीएसएमटी परिसरामध्ये जिथे पूल कोसळला तिथे काय स्थिती आहे जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, चोवीस तासानंतर आता सीएसएमटी परिसरामध्ये जिथे पूल कोसळला होता तिथे नेमकी काय स्थिती आहे, वाहतुकीबाबत काय अधिक माहिती आहे?
ज्या ठिकाणी पूल कोसळला होता त्या ठिकाणची ही दृश्य आहेत. संपूर्ण जो सांगाडा जो आहे तो सांगाडा काढण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. गेल्या येत्या दोन तीन तासामध्ये हा संपूर्ण सांगाडा जो आहे तो उतरवला जाईल आणि ही जी वाहतूक थांबवण्यात आलेली आहे ती वाहतूक पुन्हा सुरळीत करण्यात येईल. कारण कालपासून इथली वाहतूक पूर्णतः बंद आहे. ही वाहतूक कॉपर मार्केट मार्गे वळवण्यात आलेली आहे आणि त्यामुळं जाणारा मार्ग जो आहे तो पूर्ण बंद पूर्णतः बंद आहे. जे जे ब्रिजचा जाणारा मार्ग बंद आहे, येणारा वाहतूक जी आहे ती देखील दुसऱ्या बाजूने वळवण्यात आलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म.
एकंदरीतच या परिसरातला वाहतूक कोंडी जी आहे ती मुंबईकरांना सहन करावी लागते.
हम्म.
त्याचबरोबर मुंबईकरांचा संताप जो आहे तो या चोवीस तासामध्ये अधिक वाढलेला आहे. कारण या चोवीस तासामध्ये या घटनेला जबाबदार असणाऱ्यांची नावं जी आहेत ती अद्याप देखील समोर आली नाहीत.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे तो एक संताप मुंबईकरांमध्ये आहे. आपल्यासोबत काही मुंबईकर देखील आहेत. काय सांगशील, चोवीस तास उलटून गेलेले आहेत या दुर्घटनेला?
सबसे पहले तो बहुत शुक्रिया कि आपने मुझे मौका दिया. कल साढ़े सात बजे जो यहाँ पे घटना घटी हुई है, इससे लोगों के मन में बहुत एक दुर्घटना जैसी, कोई आने जाने में भी सोचेगा कि यहाँ से जाऊँ या नहीं जाइए. और अभी कम से कम चालीस से पचास लोग घायल थे कल तक और छः सात लोगों की मृत्यु घोषित की गई है. और सरकार की तरफ से आया हुआ है कि लोगों को पाँच लाख रुपया दे दिया जाए जो मृत्यु घोषित है. इनसे पाँच लाख दे के हम आप उनसे उनको खरीद रहे हैं. पहली बात तो सबसे।
तुम्ही काय सांगाल?
एक्झॅक्टली पाहायला गेलं तर पस्तीस ते चाळीस लाख मध्ये म्हणजे रेल्वेतून लोक प्रवास करतात आणि हा जो महत्त्वाचा ब्रिज आहे तो रेल्वे क्रॉस करून इतर जे चाकरमानी आहे, जे रे इकडचे नागरिक आहेत, जे आपले मुंबईकर आहेत, ते डेली प्रवास करतात. आणि हा एवढा महत्त्वपूर्ण ब्रिज होता की त्याच्यामुळे जे ट्रॅव्हल करते त्यावेळेस पीक आवर होता, म्हणजे सकाळचं सकाळचं क्षेत्र आणि संध्याकाळचं क्षेत्र ह्या पिरियडमध्ये जो प्रवासी नागरिक आहेत ते डेली अपडाऊन करतात आणि हे चाकरमानी त्याच वेळ हा नेमका ब्रिज पडला. आणि ही दोन दुसऱ्या वर्षातली म्हणजे मुंबईच्या हे दोन वर्षातली ही चौथी घटना आहे आणि असेच जर बळी होत राहिले तर त्याला जबाबदार कोण? त्यामुळे आपण प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. याचं स्ट्रक्चर ऑडिट केलं होतं, कोण बी एम सी ढकलते रेल्वेवरती, रेल्वे बोलते की बी एम सीच आहे आणि ह्या दोघांच्या याच्यामध्ये जातो जीव सा सर्वसामान्य मुंबईकराचा, ह्याला जबाबदार कोण आहे हे महत्त्वाचं आहे. केवळ तात्पुरती मग मलमपट्टी केली तर मागच्या वेळेस एल्फिट एल्फिस्टनची घटना घडली, अंधेरीची घटना घडली, चंद चर्नी चर्नी रोडची घटना घडली. ह्याच्यानंतर देखील जे स्ट्रक्चर ऑडिट करण्यात आले त्याच्याबद्दल कुठलाही न्याय अजून रेल्वे रेल्वेने न्याय दिला ना, बी एम सीने दिला नाही. एक्झॅक्टली काय ते सकाळी मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे तुमचं कुठलं कोणाचं तुम्ही बाइंडिंग कॅबिनेट ठरवा की नेमका जबाबदार कोण आहे, याला तुम्ही नुसतेच तुम्ही त्यांचे तीनशे दोन तीनशे चार कलम लावून त्यावरती काय तुम्ही ॲक्शन काय केली? आता जी घटना घडली एल्फिस्टनची, किती चेंगरून मुलं हे माणसं मेली आपली, तर जबाबदार कोण आहे?
आप आपल्यासोबत मामा देखील आहेत. काय सांगाल या संदर्भात, कारण तुम्ही देखील वारंवार या संदर्भातला पाठपुरावा करत.
मैं हिंदी में बात करते हैं. हाँ, सब अपना सी एम का, महाराष्ट्र सी एम का मुद्दा, अपना रेलवे मिनिस्टर पी एस गोयल का मेरा मुद्दा. अभी रेलवे स्टेशन के सामने छत्रपति महाराज के डैम के ब्रिज के गिर गया, पाँच जन के आदमी को मर गया मैं सुना, बहुत आदमी के लोग डैमेज हो गया, उन लोगों को हॉस्पिटल से जल्दी ठीक होने के लिए मैं होने के लिए प्रार्थना कर रहे हैं. कितना जन लोगों को मरा, उन लोग भी अपना महाराष्ट्र की तरफ से, शंकर भवन की तरफ से मैं प्रार्थना कर रहे हैं.
तर अ, अशा प्रकारच्या एक संतप्त भावना ज्या आहेत त्या या मुंबईकरांमध्ये हेमाली दिसून येत आहेत. अनेक मुंबईकर या ठिकाणी आहेत ज्यांना अ, अ, बोलायचं आहे, भावना व्यक्त करायच्या आहेत, परंतु प्रशासन जे आहे ते प्रशान प्रशासनाला अद्याप जाग आली नाही का?
नक्की. हं.
अजून देखील जे दोषी आहेत त्यांची नावं अद्याप समोर येताना दिसत नाही.
हं, हं, हं. हं, हं. नक्कीच आता प्रशासनानं मुंबईकरांना गृहीत धरू नये. कालच्या घटनेनंतर मुंबईकरांच्या मनात संताप आहे, तो ओळखावा आणि कामाला लागावं. धन्यवाद कृष्णात, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल आणि चर्चेबद्दल.